कोरोना संक्रमण की मार से अधमरे हो जाने के बाद अब अमरावती जिले सहित जिले की सबसे बड़ी नगरपालिका अचलपुर में डेंगू इस जानलेवा बीमारी ने शहरवासियों को जकड़ना आरंभ कर दिया है। ऐसे में स्थानीय नगरपालिका प्रशासन की जिम्मेदारी बनती है कि वह इस बीमारी की रोकथाम के लिए हर संभव आवश्यक प्रयास करे, मगर जुड़वा नगरी में चहु ओर गंदगी का साम्राज्य नजर आ रहा है। नगरपालिका प्रशासन अपने आप में मस्त है। शहर के जनता की तकलीफों से जैसे प्रशासन ने फारकती ही ले ली हो, ऐसा महसूस होता है। इस बात की सुध अचलपुर तहसील की महाराष्ट्र नवनिर्माण सेना और विदर्भ न्यूज द्वारा ली गई है। मनसे के अचलपुर तहसील अध्यक्ष विजय पोटे ने नगरपालिका प्रशासन को क्षेत्रवासियों की आवश्यक जरूरतें पूरी करने 8 दिन का अल्टीमेटम दिया है, नहीं तो उग्र आंदोलन की चेतावनी भी दी है। जुड़वा नगरी के प्रमुख शहर परतवाड़ा के बीचों बीच बसे मोहन नगर और आठवड़ी बाजार के बीच बसी वसाहत में बारिश के बाद गंदगी का जो आलम है, उसे देखने भर से कलेजा कांप उठता है। तब लाख टके का सवाल ये कि यहाँ निवास करते लोग आखिर जीते कैसे होंगे। बारिश होने पर इस क्षेत्र में कमर से ऊपर पानी जमा हो जाता है, जिसकी निकासी के लिए कोई पर्याप्त विकल्प नहीं है। बारिश बंद के बाद भी लोगों के घरों और क्षेत्र में पानी जमा रहने से चहु ओर कीचड़ हो जाता है, आने जाने का रास्ता भी नहीं रह जाता। ज्यादा समय तक पानी जमा होने से विभिन्न बीमारियां फैलने की आशंका है। आए दिन क्षेत्र में बड़े बड़े सांप निकलते हैं। शहर के बीचों बीच रहने वालों को अपनी जान हथेली पर लेकर जीना पड़ रहा है, जो कि बेहद आश्चर्यजनक विषय है। इस बात को लेकर तत्काल नगर पालिका प्रशासन द्वारा आवश्यक कदम उठाए जाने चाहिए।
आम्हाला इथं एवढं पाणी साचलं, घरात पाणी चाललं, आम्हाला बसायला जागा नाही. आमचे लहान लहान मुलं आहे, आम्ही लहान लहान लेकरं सगळे आमच्या घरात पुरं खेळतं, माणसं कमरीतलं पाणी आहे, पुरं घरात घुसाचा त्रास आहे. त्यामुळं आम्हाला संडासला जागा नाही. आम्हाला संडास गोदरीत जाता आम्ही सगळे लोक पाहते. म्हणजे आम्हाला तो मेंबर म्हणते येऊन सगळ्यांनी तुम्ही मतं नाही दिले म्हणते आठवडी बाजारात, आम्हाला मतं नाही दिले म्हणते, म्हणून म्हणते तुमच्या इकडे आम्ही काहीच व्यवस्था करत नाही म्हणते. आणि एवढं पाणी खूप फाटलं आहे, झालं रस्ता नाही, यायला रस्ता नाही, म्हशी जाते, ढोरं जाते, आमचे लहान लहान लेकरं घरात घरात पळतात, गाऱ्यात पडतात, आम्ही गाऱ्यात पडतो, आम्ही घराच्या बाहेर निघू शकत नाही.
आज आम्ही शहराचा दौरा केला महाराष्ट्र नवनिर्माण सेना अचलपूर शहरातर्फे आणि अचलपूर तालुक्यातर्फे, तर शहराच्या विविध भागामध्ये आम्ही नागरिकांच्या काही समस्या जाणून घेतल्या. त्यातच शहराच्या मध्यभागी असलेल्या आठवडी बाजार येथील रहिवासी यांच्याकडे जेव्हा आम्ही आलो आणि इथे आल्यानंतर पाहिलं की इतक्या मोठ्या प्रमाणात इथे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. आत्ता जेमतेम ही लोकं मजुरी करणारे कोरोना सदृश्य परिस्थितीतून बाहेर आले, पण त्यानंतर आता पावसाळ्यामुळे या वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणे घाणीचं साम्राज्य उभं झालेलं आहे. आपण माझ्या मागे बघताच आहे की आठवडी बाजाराचे शेड बांधलेले आहेत, पण त्या शेडचा सुद्धा काही कुठल्याही प्रकारच्या या वसाहतीतील नागरिकांना उपयोग होत नाही किंवा नगरपालिका प्रशासनही त्याचा काही उपयोग घेत नाही. अशातच यांना कच्चे घरं बांधून दिलेले आहेत. या कच्च्या घरं बांधून देत असताना थोडासाही नगरपालिका प्रशासनाने विचार केला नाही की यांच्या आरोग्याला या घाणीमुळे किती धोका निर्माण होतो आहे. त्यातच आज डेंग्यूची साथ पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेली असताना आणि जेमतेम परिस्थिती असताना हे लोक दवाखान्यामध्ये किंवा आरोग्यासाठी किती रुपये खर्च करतील याचासुद्धा नगरपालिका प्रशासनाने विचार केलेला नाही. या घाणीमुळे या वसाहतीतील नागरिकांना जो यातना भोगाव्या लागून राहिल्या, पाण्याची पिण्याची समस्या आहे, संडास बाथरूमची समस्या आहे, महिलांना शौचालयास उघड्यावर जावं लागते, कुठल्याही प्रकारची सुविधा नगरपालिका प्रशासनाने करून दिलेली नाही आणि सुद्धा घाणीचं पाणी फेकायसाठी किंवा कचरा टाकण्यासाठी कुठल्याही प्रकारची ते सर्व्हिस लाईन उपलब्ध नाही. आणि नगरपालिका विदर्भ न्यूज चॅनलच्या माध्यमातून मला नगरपालिकेला हेच सांगायचं आहे की यांची परिस्थिती येत्या 7 ते 8 दिवसामध्ये जर सुधारली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे नगरपालिकेला घेराव घालून उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयकुमार घिया के साथ पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपुर.